व्यक्त करतो, पण मी थोडं वेगळं वाटा निवडल्यात आणि पत्राच्या माध्यमातून मी व्यक्त होते आणि संवाद साधते, कारण मला असं वाटतं की पत्र कुठेतरी लोप पावले आणि हा संवाद होत नाहीये. तर मी जेव्हा या कराड नगरीत आले आणि साहेबांच्या समाधीजवळ गेले, ती एक धावती भेट होती त्यांच्याशी आणि दोन दिवसाचा हा सहवास कराड नगरीचा, या सगळ्यांचा मेळ घालून मी एक पत्र लिहिलेलं आहे. पत्राचं वाचन करते. कराड नगरीतून मातीच्या सुवासासह मनाच्या नमनासह माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांना सप्रेम साश्रू सादर वंदन. साहेब, काल आपल्याच मृदुल पण प्रगल्भ आठवणी जपणाऱ्या कराड नगरीत आले आणि माझ्या मनात शब्द नाहीत, फक्त भावनांचा गहिवर आहे. आपल्या समाधीस्थळी उभं राहून कृष्णामाईच्या पवित्र लाटांमध्ये मला जणू आपलंच स्मित डोकावतंय असं वाटलं. हे केवळ दर्शन नव्हतं, हे तर एका विचार संपन्न ध्येयवेड्या पुत्राशी झालेलं मौन संवादासारखं होतं. कृष्णाकाठच्या आठवणी हे तुमचं आत्मचरित्र वाचताना माझ्या अंतर्मनावर खोल प्रभाव झाला होताच. त्या पुस्तकातील मातीतील ओढ, जनतेशी असलेली आपुलकी आणि तत्वनिष्ठ कर्तृत्वाची स्पंदनं मी अनुभवली होती. पण जेव्हा प्रत्यक्ष त्या कृष्णाकाठी उभं राहिले तेव्हा त्या आठवणींच्या पानांना स्पर्शच झाल्यासारखं वाटलं. साहेब, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री या पदाचा केवळ आपल्याला ऐश्वर नव्हतं, तर जबाबदारीचं भान जपणारे आपण एक नेता होतात. आपल्या विचारांनी सामान्य माणसात असामान्यता शोधली आणि राज्याच्या विकासाला एक वैचारिक दिशा दिली. तुम्ही शब्दांनाही सद्गुणांची शिस्त लावली आणि साहित्यालाही सामाजिक भान दिलं. या कराड नगरीतच यंदाचं एकतीसावं अखिल भारतीय मराठी नवोदित साहित्य संमेलन भरलं आणि मला त्यात सूत्रसंचालन करण्याची संधी मिळाली. ही संधी मला मिळाली तीही एक सन्मानाचीच गोष्ट आहे. ही संधी मला मिळवून दिली ती डॉक्टर गोरे सरांनी, ज्यांच्या कृपेने मी या महान साहित्याच्या सोहळ्याचा भाग बनू शकले. ते केवळ साहित्य परिषदेचे संस्थापक नाहीत, तर नवोदितांसाठी उभं असलेलं एक गूढ शक्तिमान वटवृक्ष आहे. त्यांच्या पंखाखाली येताना मला एक नवं साहित्य विश्व सापडलं आणि त्यात अनेक जिव्हाळ्याची समजून घेणारी माणसं भेटली, जी सगळी माझी मैत्रिणी नवीन झालेल्या आहेत त्यांच्यासाठी. या संमेलनात आपल्या विचारांचा, आपल्या लेखनशैलीचा आणि आपल्या मातीशी असलेल्या नात्याचा वारसा मला जिवंत अनुभवता आला. साहित्याचं हे नातं फक्त शब्दांचं नाही, तर स्पर्शांचं, स्पंदनांचं आणि संस्काराचं असतं, हे आपण शिकवलं आणि तेच मी आज अनुभवलं.
साहेब, तुमच्या पावला पावलाखालच्या माती मातीने आजही प्रेरणेचा सुवास दिला. त्या मातीतून उगम पावलेले शब्द आता माझ्या पत्ररूपाने तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. ही आठवण माझ्या आयुष्यातील एक न भुलणारी, अविस्मरणीय अशी कृष्णाकाठची सुवर्णरेषा ठरणार आहे. आपल्या लेखणीच्या पाठीशी उभं राहून, तुमच्या विचारांची सावली घेऊन मी शब्दांची वाट चालते आहे. आपलीच एक नवोदित साहित्यप्रेमी, कराडच्या पवित्र मातीने भारावलेली अश्विनी सुभाष दीक्षित. धन्यवाद. सरांनी मला इथे पत्र.